या पूरग्रस्त काळात शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारनं एकरी 3400 रुपये आणि हेक्टरी 8500 रुपये देऊन राहिले. काय भीक देऊन राहिले का साले हो तुम्ही आम्हाला? तुम्ही हमी भाव देत नाही, तुम्ही karjmafi देत नाही आणि एकरी 3400 रुपये मदत देता. भिकार चोट केंद्र सरकार 2000 रुपये पीएमचे टाकून आम्हाला आमच्याच प्रसाद म्हणून देता. लाखानं लुटता आणि हजारानं देता. अरे थोड्या लाजा शर्मा वाटू द्या. या पूरग्रस्त काळात कर्मचाऱ्याचे 2-3 महिन्याचे पगार थांबवा, त्याच्यावर बी आर्थिक दुष्काळ पडू द्या आणि शेतकऱ्याच्या मदतीला पडू द्या. नेहमी शेतकऱ्यांना सहन करायचं काय ठेका घेतलाय काय? तुमच्या या चुकीच्या धोरणानं या शेतकऱ्यांना एक दिवस नक्षली बनल्याशिवाय राहणार नाही. ज्या हातात रुग्ण येते त्याच हातात दुसराच अजून काही येऊ शकते. याची दुर्लक्षता तुम्ही करू नका, दखल घेतली पाहिजे. अरे किती रक्त प्यान अजून शेतकऱ्यांचं, किती अंत पाहान, अजून अंत पाहायचा असन तर त्या कर्मचाऱ्याले आठवं वेतन लावा. आमची सोयाबीन 2000 रुपयानं घ्या, पण त्याले आठवं वेतन लावा. या सागर फडतोडेचं सरळ शासनाला सांगणं आहे, एक विद्रोह असा होईन, असा होईन, असा होईन, जे श्रीलंकेत झालं, जे बांगलादेशमध्ये झालं, जे नेपाळमध्ये झालं, ते या Maharashtra च्या मातीत झाल्याशिवाय राहणार नाही. हम किसान है, किसान ही रहने दो. शेतकरी आहे, शेतकरीच राहू द्या. हमें बागी बनने पर मजबूर मत करो. अगर बागी बन गए तर तुमची खैर नाही, लक्षात ठेवा. याचे त्याचे घराणे गावता साले हो, हे सरकार तसे न ते सरकार तसे. अरे पहिले सरकार चांगली नव्हती म्हणून तुम्हाला आणलं, पण तुम्ही तसेच निघाले बांगड्या घालू. हे का मदत होय 3400 अन 8500 रुपये हेक्टर? अरे त्यापेक्षा मदतच नका करू. परत आम्ही उभं राहू. अंत असती प्रारंभ, अंत होऊ नये, आम्ही प्रारंभ करणार. कारण आम्हाला मावरे पडले आहे. आम्हाला आता लक्षात आलं की आमचं कोणीच नाही, हे सरकार बी नाही. हे सरकार फक्त शेतकऱ्यांचा रक्त प्यासाठी बसलेलं आहे. अरे द्या ना हमी भाव, द्या ना. अन्य मी तुम्हाला शेतकऱ्यांना द्यायच्या वेळी तुमच्यापाशी पैसा नसतो, तुमची आर्थिक स्थिती मंदावते, तुमची तिजोरी खाली असते. या शेतकऱ्यांना द्यायच्या वेळी आठवं वेतन लावायचं आहे ना, आठवं वेतन लावायचं आणि लावा. अरे ते माय वावर आहे, ते विकून टाका. माई सोयाबीन 2000 रुपयानं घ्या, त्याले आठवं वेतन लावा. आम्ही मेलो तर चालते, ते जगले पाहिजे. शेतकऱ्यांची कोणती मागणी नाही, शेतकऱ्याला भीक नाही पाहिजे, शेतकऱ्यांना हमी भाव पाहिजे, शेतकऱ्यांना karjmafi पाहिजे, शेतकऱ्याला भीक नाही पाहिजे. हा आमचा सर्वस्व अधिकार आहे. त्या एक एक दीड दीड लाख रुपये पगार आहे त्या भडवीचैले, त्या नालायकाले. आमदार खासदारानं एक वर्ष नाही पगार घेतला तर काय होणार आहे? त्याचा हलका भारी नाही होत. तेच पैसा शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त काळात मदतीला लागला तर काय होणार आहे? तसंही ते कमिशन कमी नाही पडून आलं विकास निधीचं.
या चुकीच्या धोरणानं, या चुकीच्या वागण्यानं एक दिवस येणारी युवा पिढी शेतीच करणार नाही. आणि शेतीच केली नाही तर खाजा मग काय, गोटे खाता, माती खाता, मले खा. अरे नालायकांनो, तुम्हाला समजत नाही, सरळ भाषा तुम्हाला समजत नाही आम्हाला, म्हणून विद्रोह करायची वेळ येते आमच्यावर. एक दिवस असा विद्रोह होईल, असा उद्रेक होईल, त्या उद्रेकाची, त्या विद्रोहाची यशोगाथा लिहिल्या जाईल. तसंही शेतकरी मरणारच आहे, युद्ध करता करता मरणार. आता आता आम्ही थांबणार नाही, आता आम्ही उठणार, आता तुमच्या विरुद्ध उभे राहणार. हम लढेंगे और आप पर टूट के पड़ेंगे, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं. हा शेतकऱ्याची अवलाद आहे, आता शांत बसणार नाही. आता शेतकऱ्यांवर आली तर आम्ही शांत नाही. शेतकऱ्याची अवलाद आहे, आता थांबणार नाही, आता शांत बसणार नाही. आता तुमच्या विरुद्ध आम्ही उभं राहू, आंदोलनाला बसू. आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये मदत पाहिजे म्हणजे पाहिजे. आमची हे मागणी आहे. शेतकऱ्याची व्यथा समजत असेल तर आमची मागणी पूर्ण कराल, नाहीतर तुम्ही शेतकऱ्याची अवलाद नाही, तुम्हाला या मातीची जाणीव नाही, हे सरकार बी शेतकऱ्याचं नाही असं आम्ही समजल. तुम्ही विचार करा. आता पूरग्रस्त काळामध्ये पूर्ण Maharashtra पाण्यामध्ये झोपला, निसर्ग कोपला आणि शेतकरी बी झोपला, त्याचं पीकही झोपलं, त्याचे वावरही झोपलं. त्यांना मदत म्हणून त्या 8,500मध्ये काहीच नाही होत, त्याला 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या, एवढीच आमची मागणी आहे. जर तुम्ही नाही ऐकाल तर आम्ही तुमच्या विरुद्ध आम्ही उभं राहू, आम्ही उद्रेक करल, आम्ही विद्रोह करण्याशिवाय शांत बसणार नाही.